सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येते. नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमध्ये बांबूच्या गोडाऊनला काही वेळापूर्वी भीषण आग लागली आहे. अवघ्या काही मिनिटातच आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं प्रचंड घबराट पसरली आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील अगदी मोक्याच्या ठिकाणी असलेल्या बांबूच्या गोडाऊनला आग लागल्यानं आजूबाजूचे दुकानं देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहे. दरम्यान या बांबूच्या गोडाऊनपासून अवघ्या काही अंतरावरच पेट्रोल पंप आणि रुग्णालय असल्यानं आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जातात. आगीचं रौद्ररूप बघता परिसरात प्रचंड घबराट पसरलेली असून अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्याचे आटोकाट प्रयत्न करतायत. दरम्यान आगीचं कारण अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नसून या आगीत प्रचंड प्रमाणात वित्तहानी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अगदी वर्दळीच्या ठिकाणी ही आग लागलेली असल्यानं परिसरातील व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आगीचं भयानक रूप हे काळजाचा ठोका चुकवणार आहे. दूरपर्यंत अवकाशात आगीचे लोळ दिसत असून घटनास्थळी बग्यांची देखील प्रचंड गर्दी झाली आहे. सुदैवानं जीवितहानी जरी झालेली नसली तरी मोठ्या प्रमाणात वित्तहानी या अग्नितांडवात घडली आहे. अझहर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.